हा.
साप म्हणून. आणि तुम्ही असे सापाचे व्हिडिओ आणि पुन्हा परत फोटो आणि फेसबुकला आणि इकडे तिकडे असं कम टाकतात का? तुम्ही काय साप धरणार आहेत का काय?
काय
हो.
ते परड आता दिसला तो शिंदे खुडता खुडता आणि त्याचा म्हणजे त्याचा व्हिडिओ काढला आणि दिला टाकला, मग असं झालं बघा. आपल्या इकडं तुम्हाला सांगतो लयच मुख्य विषारी साप आहेत.
हां हां हो
घोणस आहे किंवा परड समजा, त्याच्यानंतर मनियार, त्याच्यानंतर कोबरा, ह्या तीन ज्या प्रमुख जाती आहे सापाच्या, म्हणजे खूप विषारीमध्ये मला तर वाटतं हे टॉप फाईव्ह मध्ये असत्याने जाती.
हां हो हो
एकीकडे आता ते त्याच्यावर पाहिलं तर काय साप मारल्यावर कितीतरी वर्षाची शिक्षा पण आहे बघा सर.
हो आहे ना, आहे. हो हो हो.
हा,
आता माणूस मारल्यावर निर्दोष सुटन माणूस, पण साप मारल्यावर गुतनच.
शेतकऱ्याच्या जीवाला किंमत नाही, पण त्या प्राण्याच्या जीवाला लयच किमती आहेत.
हो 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 हो.
हम्म. हॅलो.
राजेंद्र अटकळांना फोन लागलाय ना?
हो, राजेंद्र आटकळच बोलतो सर.
बर. काय तुमची ती काय डायल टोन का रिंग टोन म्हणते ती लय भारी आहे, काय शेती मळ्याचं गाणं आणि ते.
काय आता ते शेतकरी असले ना आता काय.
हा बर बर.
हो,
म्हणून होय, पण ते ऐकायला बरं वाटतं. पण तुम्ही लयच लवकर फोन उचलला ना तुम्ही, त्याच्यामुळे ते मला सगळं नाही ना ऐकता आलं.
असं का?
<laughs> बरं, मग दुसरी गोष्ट जरा अशी तक्रार अशी होती की आम्ही एखादी दोरी जरी वाटानं पडलेली असली तर तिला दचकतो साप म्हणून.
हा हा
आणि तुम्ही असे सापाचे व्हिडिओ आणि पुन्हा परत फोटो आणि फेसबुकला आणि इकडे तिकडे असं कम टाकतात का? तुम्ही काय साप धरणार आहेत का काय?
का नाही नाही, कशाचं साप धरणार आलं साहेब.
हा मग
आता हे शेतीत आता काम करायला लागलो. आता हे प एक तीन दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे.
हा
आता तूर केलेली आहे शेतात, तिचे शेंडे खुडणी चालू होती.
हा
शेंडे खुडणी चालू होती तर तिथं समोरच एक आपलं ते याच्यात शा शास्त्रीय भाषेत त्याला घोणस म्हणते, पण आपल्या इकडं त्याला परड म्हणतात बघा.
हा हो परड, हो हो. ते जर असं मंद पडलेलं असतं ते.
ते म्हणजे सगळ्यात गार, हा सगळ्यात गार समजते पहा आपल्या इकडं. पण ते त्याची माहिती मला समजा आता बरेच दिवसापासून आता शेती करतोय आपण, मग ते साप दिसते तर मग ते त्याची माहिती अशी आहे की ते सगळ्यात विषारी म्हणून हे धरला जातो घोणस, तो परड.
हा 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 हो.
ते परड आता दिसला तो शिंदे खुडता खुडता आणि त्याचा म्हणजे त्याचा व्हिडिओ काढला आणि दिला टाकला, मग असं झालं बघा.
आपण त्याच्यात ते काय करता आता, ते काय वन्य प्राणी नाही असं म्हणले आपले मंत्री महोदय.
अहो आपल्या इकडं आता तो घोणस जर डसला तर शरीराला आप म्हणजे अपंग होते डायरेक्ट, काही काही पार्ट निकामी होते, कापावं लागत आहेत, हे करावं लागत आहेत. जर ते व एवढा विषारी असताना जर तो वन्य प्राणी नाही म्हणल्यावर तो पहा पाळीव प्राणी थोडाच आहे मग आता.
हो.
<laughs>
हा बरोबर आहे. मग पाळ हो, जर वन्य नसता तर मग घरी आणून पाळले असते.
हो ना, मांजरावानी, कुत्र्यावानी, सशावानी आपण ते पाळले असते ना ते.
बरोबर आहे. हो हो हो. नाही तर मग पोपटावानी पिंजऱ्यात का व्हायना.
हा, पोपटावानी पिंजऱ्यात पाहून पाळले असते.
हो हो हो. आणि आता आपलं ते याला पण बंदी आहे ना, म्हणजे ते गारुड्यानं नागाचे खेळ पण बंद केले तर ते वन्य प्राण्यात येत आहे म्हणून.
हो ना हो ना. ते जर वय सरकार जर एकीकडून म्हणतंय वन्य प्राण्यात येत आहे आणि एकीकडून समजा एखाद्या शेतकऱ्याचा काही झालं किंवा मजुराला काही झालं किंवा शेतकऱ्याच्या पोराला काही झालं तर ते म्हणतं वय मदत करता येत नाही बाबा, वन्य प्राणी नाही म्हणून.
हं. हो. हां. हं, हं. म्हणजे डबल ढोलकी वाजवते ते.
अवघडच सोंग आहे, डबल ढोलकी.
हो. हो, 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 हो.
एकीकडे आता ते त्याच्यावर पाहिलं तर काय साप मारल्यावर कितीतरी वर्षाची शिक्षा पण आहे बघा साहेब.
हो, आहे ना आहे. हो, हो, हो.
हां.
आता माणूस मारल्यावर निर्दोष सुटन माणूस, पण साप मारल्यावर गुतनच.
नाही नाही, शंभर टक्केच गुंतवणूक ते काय ब सरकारचे धोरणच तसे राहील.
हो, हो, हो. हो, पण सापानं मारल्यावर माणसाला, कारण माणस म्हणजे साप आहे, साप बी लय मारायलेत ना माणसाला, शेतकऱ्याला तर.
हो ना हो ना. बा आमच्या भागामध्ये आता तुम्हाला सांगतो, प्रत्येक आता पंचकृषीमध्ये होऊ द्या, कशामध्ये हो द्या, आपल्या इकडं तुम्हाला सांगतो लयच मुख्य विषारी साप आहेत.
हं. हं. हां.
घोणस आहे किंवा परड समजा, त्याच्यानंतर मनियार, त्याच्यानंतर कोबरा, ह्या तीन ज्या प्रमुख जाती आहे सापाच्या म्हणजे खूप विषारीमध्ये मला तर वाटतं हे टॉप फाईव्ह मध्ये असत्याने जाती आणि ह्या प्रामुख्याने आढळतात बघा.
हां. हो. हां. बरं. बरं, बरं.
हम्म.
म्हणजे माणसापेक्षा बी जहर आहेत का जाती ह्या?
आता पर नाही हो मा खूप खूप विषारी जाती आहे त्या तिन्ही पण.
बरं, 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 बरं.
हम्म. आता गेल्या वर्षीच सोयाबीनमध्ये फवारणी चालू होती, तर तिथं चालू होतं फवारा घेऊन असं बांधाच्या कडीकडीनं, तर ते फवारा चालू होता तर ते लगेच तिथं ते किंग कोबरा बसलेला,
पण मग हां. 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 बरं.
त्यानं डायरेक्ट लगेच फणी काढली, जवळपास तीन साडेतीन फुटाचा आसन डायरेक्ट उभा लगे, त्याच्यावर ते नंबर का काय म्हणते ते दिसत होता, सगळं दिसत होतं ते, इतका मो हे होता.
हो, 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 हो. हो, हो.
काय <laughs> वन्य प्राणी म्हणलं हे खूप हे आहे ना.
हो, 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 हो.
हम्म.
आपण म्हणजे एक जीव असा मुठीत घेऊन किंवा असा म्हणजे सगळा जीव असा तळ हातावर घेऊन चालल्यासारखंच आहे ना शेतकऱ्याचं.
हो ना हो ना. आता आजच सोयाबीन फवारायचे तर ब- विचार करावा लागतोय पावलं टाकायच्या टायमाला, पावला पावलावर साप असतो का काय.
हं, हं. हां. मग मोठाले बुटं घेतले का?
हो, बुटं घेतलेत ना.
बरं, बरं.
हा, ते बुटं घालूनच आता ते थोडी सोयाबीन आता दाट झाले तर आता ते ते परड हे ते साप कसे याला गार याच्यात जाऊन बसते तर ते कधी मध्ये भेव वाटतंय, आपले बरे काळजी घेतलेली.
हो, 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 हो.
हम्म.
आणि पण म्हणजे बुटं मग असे दुसरीकडं घालायला वेगळे असतील ना का तेच आहेत हेच?
नाही नाही, हे स्पेशल वावरात घालायलाच येते आपल्या फवारणीला, त्याच्या असंच याला येते फवारणीला बुट स्पेशलच आहेत वावरात गावा शिवाला जाय.
मग हां, हां. म्हणजे पाहुण्या रावळ्याच्या गावाला घालून जायला नाहीत ना हे बुटं?
नाही नाही, ते वेगळे राहते.
हां, ते वेगळे समजा. बरं, बरं.
हो हो.
हं. मग हे असे बुटाची जोड याच्यातून पंचायत समितीतून ह्याच्यातून नाहीत का मिळत?
नाही नाही, ते कशाचे आले पंचायत समितीकडून, आपल्यालाच घ्यावं लागते.
हम्म हम्म.
त्याला कशाचे आले आता ते जर एखादा ते कोणतरी मंत्री म्हणलाय ना बाबा की हे वन्य प्राणी नाही मदत देता येत नाही, तर त्याला ती काळजी माणसाचं हे नाही तर मदत हे तरी कुठून देतील मी.
हो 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 हो.
हम्म.
बरं, मी पुन्हा अजून एक गोष्ट ऐकलेली आहे तुमची. तुम्ही शेतकरी संघर्ष समिती नावाची एक संघटना पण चालू केलेली आहे तालुक्यात.
हो हो, समिती आपल्या सगळ्यांनी मिळून केलेली, शेतकऱ्यांनी मिळून.
सगळ्या शेतकरी म्हणजे सगळ्या पक्षाचे आहेत का सगळ्या जातीचे आहेत का कसे आहेत शेतकरी?
नाही नाही, सगळ्या आता कसं आहे, सगळ्या जाती धर्माचे शेतकऱ्याचं काय आहे, आपलं ज्या जाती धर्माचे जे लोक आहेत यायचा प्रमुख व्यवसाय शेतीचे बघा. आणि यायला यायच्या समजा ला लढा द्यायला को कुणी आमदार खासदार कधी पीक विम्याचा प्रश्न मांडत नाही किंवा त्याच्यानंतर काही अनुदानाचा असू द्या, बँकेचे प्रश्न असू द्या, हे जर कोणीच मांडत नसलं तर बाबा सगळ्या जाती धर्माचे मिळून या शेतकऱ्यांना काय केलेलं आहे की एक शेतकरीच म्हणून सगळे पक्ष हे ते सगळे ब- बाहेर त्या पक्षाचे बोट जोड काय म्हणता येईल ते सोडून एक शेतकरी म्हणूनच याच्यात काम करतो बघा युवा शेतकरी संघर्ष समिती.
हो हो. हां. बरं, पण येतात का, आहेत का सगळ्या जाती धर्माची?
हो, सगळ्या जाती धर्माचे आहेत आता, ज्याचा ज्याचा शेती व्यवसाय ते प्रमुख सगळे लोक येतातच.
बरं बरं बरं.
हो.
राजकीय लोक, राजकीय म्हणजे राजकारणाशी संबंधित लोक येतात का त्याच्यात?
हा, राजकारणाशी संबंधित पण आहेत ना. आता त्याच्या आता आपली सोयाबीन चार हजारांनी जाती, ते पक्षावाले समजा एखादा तालुका अध्यक्ष असला, उपाध्यक्ष असला, असला एखाद्या पक्षाचा, त्याची थोडीच पाच हजार नेतात ते.
हां. पक्षाचा, हो. <laughs> नाही ना, त्याची चारणच नेते.
<laughs> त्याची त्याची पण त्याला वाटतं बाबा आता आपल्याला pik vima आला समजा दोन हजार रुपये समजा एकरी, आता त्याला थोडीच तो आपल्या पक्षाचा आहे बाबा, आपली सत्ता आहे, त्याला देते पाच हजार थोडंच, असं काही तसं काहीच नाही.
हो हो. हां. हम्म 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 हम्म.
हम्म.
हा, त्याला लय तर लय समजा त्यानं नाही पेरलं तर त्याला एखादं गुत्त कॉन्ट्रॅक्ट काही देतील समजा.
हा, हेच आता दहा पाच लाखाचं काम दिलं देते.
नाहीत नाही. हा, पण त्याच्या शेतमालाला भाव नाही द्यायची.
त्याच्या मालाला कसं भाव देते, त्याचा मालाला भाव द्यायला तर तो त्याचा कार्यकर्ताच राहणार नाही ना.
बरोबर
<laughs> हा.
बरोबर बरं बरं. मग आता तुम्ही म्हणता की सगळे आता शेत म्हणजे सगळ्या जाती धर्माचे शेतकरी येतात. आता सध्या महाराष्ट्रामध्ये सगळं असं म्हणजे लयच दुफळी आहे जातीची, आहे का नाही?
हम्म. हम्म.
म्हणजे दो दोन समाज दोन्हीकडे वडायला लागले तर, आणि तुम्ही म्हणता की शेतकरी सगळे एका जात म्हणजे सगळ्यांची एकच जात आहे ना आताच्या अर्थानं, त्यांना काही जात नाही.
हो. हम्म. हम्म हम्म बरोबर आहे.
तर उद्या जर समजा शेतकऱ्याचं आंदोलन काही मोर्चा निघाला आणि त्या सेम टाइम जर समजा वेगवेगळ्या दुसरीकडं हे जर मोर्चे असले, ओबीसी असो किंवा मराठा असो, तर शेतकरी कोणत्या मोर्चाला जास्त येतील त्याच दिवशी त्याच वेळी जर समजा हे तिन्ही मोर्चे असले तर?
हम्म. हम्म. हो हो.
आता काय झालंय सगळ्याला प्रामु ह्या राजकारणी लोकांना काय केलंय की बाबा आपल्या जातीवर समजा लय हे केलंय की बाबा तुमचे जातीचे प्रश्न, पण जातीचे प्रश्न कसं आहे, शेतीचे प्रश्न सुटाना म्हणून हे सगळे आरक्षणाचे याचे सगळे जातीचे प्रश्न पुढे आलेत बघा.
जातीचे पुढं आले. बरोबर बरोबर आहे.
हा, आता इथे शेतीमध्ये काही झाडांना जी सोयाबीन आठ हजार रुपये जात होती ते सरकारनं आयात करू करू चारच हजार रुपये चालली, बेचाळीसशे त्रेचाळीसशे.
बरोबर. हो हो.
हो. आता एखादा एवढा जातीवाद चालला, एखादा असं झालंय समजा कुठं आमदार खासदार एखाद्या समजा आता एखाद्या ठिकाणी आता मराठ्याचा समजा खासदार निवडून आला तर मराठ्याच्या कापसाला पंधरा हजार रुपये ओबीसीच्या कापसाला आठ हजार रुपये भाव थोडा देणार आहे.
बर बर. हं. नाही देणार. हो
किंवा एखाद्या जागेवर ओबीसीचा खासदार निवडून आलाय बाबा, तिथं हे खा ओबीसीवाल्याची सोयाबीन आठ हजारानं आणि मराठ्याची सोयाबीन चार हजारानं थोडीच नेणार आहे.
हो. हां. नाही नेणार. हो हो.
हा, शेतमालाचे जर शेतमाला त्याच्या जे दोन्ही जे समाज जाती धर्माचं जे कोणतं हे असेल याचा प्रमुख व्यवसाय शेती, शेतीचे जर प्रश्न जर सुटले तर लयच हे होईल ना, चांगले दिवस येते सगळ्या जाती धर्मावर.
हं. हो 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 हो.
हम्म.
बरं, बरोबर आहे. आता तुम्ही जी शेतकरी संघर्ष समिती स्थापन केलेली तर ही तालुक्यापुरती मर्यादित आहे का कशी?
हो. आता काय आहे, प्रत्येक आता घनसावंगी तालुक्यापुरती मर्यादित होती, परंतु आता प्रत्येक तालुक्यामध्ये आता परतूरमध्ये पण आहे, त्याच्यानंतर अंबडमध्ये पण आहे, आता सगळ्या याच्यामध्ये सक्रिय झाली आता समिती, सगळे कामं करायला लागले.
हं. बरं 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 बरं.
हो.
आता सध्या कुठले प्रश्न हातात घेतलेले आहेत तुम्ही?
हो. आता सध्या पाठीमागा याचा अनुदानाचा प्रश्न हाती घेतला होता, त्याच्या पाठीमागं याचा पीक विम्याचे प्रश्न होते, काही बँकेचे, असे भरपूर सारे जे ऐनवेळी जे प्रश्न उपस्थित होते ते प्र हे घ्यायचे शेतकऱ्याचे जे जे काय असते प्रश्न.
बरं. हं. बरं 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 बरं.
हम्म.
मग आता ह्या आता असे घर जाळून कोळसे इकायचे कार्यक्रम जे तुमचे, तुम्ही आता घरून घरचे पैसे खर्च करूनच हे करता ना सगळं, तर हा, तर हे किती किती जणांची टीम आहे तुमची?
हो, घरचे पैसे त्याला आता काय आता हे भरपूर शेतकरी आहेत बघा आता.
हां.
हा, इथं आता जवळपास पन्नास ते शंभर शेतकऱ्यांचा म्हणजे सक्रिय सहभाग राहतो तिथं डेली.
बरं बरं.
हा, ते सगळ्या जाती धर्माचे.
आणि किती दिवसाला तुमची मीटिंग वगैरे काय असते?
आता आठ पंधरा दिवसाला किंवा महिन्याला जे जे ऐनवेळी जे प्रश्न असतील बाबा, काही काही शेतकऱ्याचे पुढं काही अनुदान नाही आलं, pik vima नाही आला, कोणाचे बँकेचे प्रश्न असले, ते असे सगळ्याच प्रश्नावर कामं करते.
हां. हं. हं, हं, हं.
हम्म.
बरं. म्हणजे अच्छा, असं तुम्हाला वाटतं का की ही संघर्ष समिती अशी टिकून काम करीन? आता सध्या तुमच्याकडे पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या निवडणुका झालेल्या नाहीत, पण उद्या जर समजा पंचायत समितीच्या निवडणुका, जिल्हा परिषदच्या निवडणुका आल्या तर ही तुमची समिती नीट पद्धतीने फक्त शेतकऱ्याचेच मुद्दे मांडून काम करीन का?
हां हां हां. आता काय आहे माहिती आहे का, प्रत्येकाला या सगळ्या याच्यात पक्षाचे सगळ्याचे सगळे लोक आहेत. यायला काय सांगितलेलं आहे, जेव्हा शेतकऱ्याचा प्रश्न असन बाबा सगळ्यांनी मिळून काय सगळ्यांनी ठरलंय, जेव्हा शेतकऱ्याचा प्रश्न असन आपण आपल्या पक्षाचे जोडे काय असतील ते राजकारणात जोडे ते बाहेर सोडूनच शेतकऱ्याचे शेतकरी म्हणूनच सामील व्हायचंय किंवा आपल्या आपल्या प्रश्नासाठी लढा द्यायचा आहे.
हा हा हम्म हम्म हम्म
बस असं एकंदरीत सगळे काम करतातच.
हम्म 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 बर, बरं झालं तुम्ही म्हणजे शेतकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून पण काम करता, परत सापाच्या बाबतीत पण तुम्ही जागृती करण्याचा प्रयत्न करता, स्वतः बी त्याची काळजी घेता आणि दुसऱ्या सगळ्याला पण सांगता समजा हे करताना.
हम्म. हो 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 ना हो ना हो ना नाही आता ही काळजी घेणं लय गरजेचं आहे ना.
बर, हो
आता हे सोयाबीन आता आता पहिली फवारणी थोड्या आहेत बारकाल्या, काही काहीच्या मोठाल्या आहेत, काही काही बारकाल्या आहेत. पण काय होतं दुसऱ्या फवारणीला किंवा असे मोठाले सोयाबीन येते खाली काही दिसत नाही.
हो हो
मग हे बुटं गिटं घालून जर सेफ्टी ठेवली तर बरं आहे आपल्या जीवाची काळजी. आता हे सरकार हे असे एवढ्याले जर मंत्री पदावर असणारे जर असं म्हणत असले तर काय आपण आपलीच काळजी घेतलेली बरी बाबा, आहे का नाही?
हो, आपली आपल्यालाच काळजी घ्यावं लागणार. हे काय सरकार येत असते जात असते, तर शेतकरी जागेवरच राहणार आहे, हे की नाही?
हा बरोबर आहे. हो ना हो ना.
त्याला तर म्हणजे तो त्याची त्यालाच काळजी घेणं गरजेची गोष्ट आहे.
हम्म.
बर, मग सापाबरोबर अजून पुन्हा कशा कशाच हे राहते मान म्हणजे शेतकऱ्याला भीती म्हणा किंवा अडचण म्हणा, काय कुठले आहेत पुन्हा प्राणी?
बरोबर आहे बरोबर आहे. तर साप आहेत, विचू आहेत, ब भरपूर आता प्राणी आता हे डुकरं आहेत.
हम्म हम्म हम्म
आता स ते डुकरं तर असे प तुम्हाला सांगतो परेशान करतात. गेल्या वर्षी तर आमच्या इकडे एक ते गाव आहे बघा शेजारीचा, तिथं एका माणसाला त्या डो उसाला खत टाकीत होता.
हम्म
त्या उसाला खत टाकीत टाकीत त्या डुकरानं काय केलं, त्या माणसाला फाडिलं ना, म्हणजे असे बरंच त्याला हे झाले, टाके पडले होते.
हम्म धडक मारली सम धडक मारली असं.
हा धडक मारली बघा.
हम्म हम्म ते हा
हा तर त्याला ब दवाखाना करावा लागला.
हम्म हम्म हम्म
हा तिचे ते जीव वाचला, ती लय मोठी गोष्ट झाली म्हणा.
हम्म मग ते कुठल्या योजनेत बसला असेल का त्याचा दवाखाना?
नाही नाही योजनेत नाही ब बसला काय नाही. हे लोक काय जनजागृतीच नाही लोकांपर्यंत.
पण आहे नाही योजना आहेत का पण खरोखर?
काय आता शेतकऱ्यापर्यंत तर काय त्या योजना जोपर्यंत त्या शेतकऱ्याला त्या योजनेचा काही मोबदला भेटत नाही किंवा त्या गावगाव जनजागृती होत नाही तोपर्यंत कशाचं काय योजना काय कागदपत्रीच असल्यावानी ते.
हम्म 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 पण काळजी शेतकऱ्यांना.
हम्म. प्रत्येक यायला डुकराचं सापाचं याचं हे हे होतंय, परंतु काय ते शेतकऱ्याला माहीतच नसतं, त्याच्यामुळं काय ते योजनेचा लाभच होत नाही.
हो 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 हो
हां.
थोड्याफार शेतकऱ्यांना होत असेल तर होत असेल.
हं. तुमच्याकडे रुई बी आहेत का?
हा, रुई आहेत, हरणं आहेत, डुकरं, खूप त्रास आहे बघा आता.
हं, हं, हं. हां, त्यांना लय आभ आहे फक्त माणसाला सोडून, आहे की नाही?
नाही ना, ते आता ते असं जे आपल्या भारतामध्ये ते माणसाच्या जीवाला म्हणजे शेतकऱ्या माणसाच्या नाही, शेतकऱ्याच्या जीवाला किंमत नाही, पण त्या प्राण्याच्या जीवाला लयच किमती आहेत.
हो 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 हो.
हम्म.
हं. मग चला, सगळ्याच्या याच्यातून तावडीतून जे काही उरण सुरण ते आपलं असं समजायचं.
हो ना, हो ना, बरोबर आहे ना.
बर. हं. तर तुमचं शेतकरी संघर्ष समितीचं काम पण चांगलं आहे.
हो
अं, राजेंद्रजी, मी राजकुमार तांगडे, ॲग्रोवनच्या पॉडकास्टसाठी मी तुम्हाला फोन केला, कारण मी तुम्हाला मी ओळखतो आणि त्यामुळं हां, आणि तुमचे स्टेटस वगैरे पण पाहत असतो.
हो हो. हां हां हां.
तर त्या निमित्तानं म्हणलं शेतकऱ्यापर्यंत तुमचं तुमचा आवाज पोहोचणं गरजेची गोष्ट आहे की चला शेतकऱ्याची काही मुलं धडपडतायत, शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून.
असं का? हो ना, करावंच लागणार आहे ना. आपण नाही धडपडत आता कोण आपल्यासाठी लढणार आहे, काय करणार आहे?
हो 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 हो
ते आपल्यालाच आपल्या जीवनाचे शिल्पकार बनावं लागणार आहे, कारण कोणी लढा देऊ शकणार नाही.
हो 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 हो.
हम्म.
तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा कामासाठी.
धन्यवाद श्रीदेव.
हं?
हो.
आणि बोलत राहू वेळोवेळी.
बरं बरं, चालतं सर जी. हां, ओके ओके, धन्यवाद.